आए थे वो खत्म हुई है क्या?
देखो, जो शंका हमारे मन में थी वो शंका को हमने रखा है। राज्य के मुख्यमंत्री ने इसका जो स्पष्टीकरण दिया है कि इस कायदे का दुरुपयोग नहीं होगा, ये जो शहरी नक्सलवाद है उसको रोकने के लिए कानून लाया है, इस तरह का वक्तव्य उन्होंने स्पष्टीकरण दिया है। लेकिन हमारे मन में अभी भी शंका है। इनके पास बहुमत है, बहुमत के आधार पर ये कानून इन लोगों ने पारित किया है और ये उनके बहुमत के आधार पे हुआ, एकमत से कानून पारित नहीं हुआ है। और जो शंका है, क्योंकि ईडी के बारे में एक शंका अभी भी लोगों के मन में कि जैसे ईडी के जैसे कानून का दुरुपयोग कैसा किया गया। दो हज़ार सत्रह में मोदी की मोदी जी की सरकार ने उसको I P C के अंतर्गत उस उसका समावेश कर लिया और उसके आधार पर विरोधी पक्ष के लोगों को और विरोधी पक्ष के साथ रहने वाले लोगों को जिस तरह से उस कानून का दुरुपयोग किया, ये पूरा देश जानता है, दुनिया जानती है। और इसलिए माननीय सुप्रीम कोर्ट ने ईडी को, ईडी के अधिकारियों को फटकारा और उसमें आपने देखा होगा कि ईडी की कार्रवाई जिन जिन लोगों पे हुई उन लोगों के ऊपर बाद में चार्जशीट के समय में आपने देखा होगा कि कोर्ट ने उनको निर्दोष छोड़ा है। तो इस तरह का दुरुपयोग ना हो। और जैसे आज Maharashtra में जो यू ए पी ए का कानून जो नक्सल मूवमेंट को रोकने के लिए था, उससे तो Maharashtra में नक्सल मूवमेंट कम हुआ है, ख़त्म हो गया है, ऐसे मुख्यमंत्री ने कहा है। तो ये कायदा जनसुरक्षा का लाने की क्या जरूरत थी, ये भी शंका लोगों के मन में और हमारे मन में है। और इसलिए इस कानून का दुरुपयोग हो, ना हो, ये कोशिश हम लोगों ने की है।
नाना भाऊ, राउत साहब का एक बयान सामने आया है, इंडिया ब्लॉक की गठबंधन की अब जरूरत नहीं है।
अरे वो जान दो किधर है।
Okay, thank you thank you sir, thank you sir.
इथे विधेयक अखेर बहुमताने मंजूर करण्यात आलेलं आहे. तुमच्या ज्या शंका होत्या त्या निरसन झालंय.
बघा, आम्ही ज्या शंका व्यक्त केलेल्या आहेत त्या शंका अजूनही आमच्या मनात आहे. पण माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं जे काही आश्वासन या बिलाच्या निमित्तानं दिलेलं आहे की जे काही लोकांच्या मनात शंका आहेत त्याचं त्यांनी ज्या पद्धतीनं स्पष्टीकरण दिलेलं आहे त्या स्पष्टीकरणाला आणि त्या पद्धतीचा बिलाचा उद्देश त्यांनी सांगितलेला आहे. पण ज्या अजूनही शंका आहेत, लोकांमध्ये जो एक भीती आहे ती भीती तर आहेतच आणि म्हणून एकमताने हा कायदा पारित होऊ दिला नाही. तो त्यांचं बहुमत आहे, पाशवी बहुमत आहे त्यांच्याजवळ, त्या पाशवी बहुमताच्या आधारावर त्यांनी हा कायदा पारित करून घेतलेला आहे. त्यामुळे या कायद्याचं पुढच्या काळात रिॲक्शन काय येणार आणि या कायद्याचं स्वरूप आल्यानंतर अ, अ, याचा दुरुपयोग होतो काय, या सगळ्या गोष्टीकडे आमचं लक्ष राहणार.
कोणत्या अजूनही शंका तुमच्या मनात आहेत? आता मुख्यमंत्र्यांनी काही मुद्दे तुमच्यावर क्लिअरिफिकेशन केलं तर सुद्धा.
बघा, कसं आहे की कायदे आपण आणतो, पण कायद्याचा दुरुपयोग होताना आम्ही पाहिलेला आहे. त्यामुळे या कायद्याचा दुरुपयोग होऊ नये एवढीच आमची त्या ठिकाणी चिंता आहे आणि म्हणून आम्ही त्याच्यामधले काही शंका व्यक्त केलेल्या आहेत. त्या शंकेचा कारण की यू ए पी एचा कायदा ऑलरेडी या नक्षल मुवमेंटसाठी आपल्या इथं लागू आहे. त्याच आधारावर आम्ही Maharashtra मध्ये नक्षल मुवमेंट थांबवण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे, हे स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे हा एक नवीन कायदा आणून नक्षल मुवमेंटला थांबवण्यासाठी, शहरी नक्षलवाद्यांना थांबवण्यासाठी ऑलरेडी यू ए पी एचा कायदा त्यालाही आपण उपयोगी आणत होतो आणि ह्या आजपासून नाही तर आपण Maharashtra मध्ये या कायद्याचा वापर करून शहरातही नक्षल मुवमेंट चालवणाऱ्या लोकांवर आपण कारवाई केलेली आहे. अनेक उदाहरणं आपल्याला देता येईल. त्यामुळे हा नवीन कायदा कशासाठी आणला गेलेला आहे ही जी शंका आहे, कारण की मधल्या काळात तर पत्रकारांनाही भीती सुरुवात झाली होती या कायद्याची, ज्याचा उल्लेख मी मगाशी विधानसभेत केला. आणि त्याच्यामुळे ही जी भीती आहे लोकांच्या मनात ही आहे आणि ती स्वाभाविक आहे, कारण की आता कायद्याचा दुरुपयोग मोठ्या प्रमाणात केला जातो आहे. आणि आपल्याला लक्षात असेल की ईडीचा कायदा जो आलेला होता त्या कायद्यामध्ये, अ, आतंकवाद आणि नक्षलवाद्यांना जे कोणी लोक मदत करतात त्या लोकांवर ही कारवाई करायच्या पद्धतीचा कायदा होता. पण दोन हजार सतरामध्ये नरेंद्र मोदीच्या सरकारने त्याला I P A, I P C या कायद्याच्या अंतर्गत त्याला त्याच्यामध्ये इन्क्लूड केलं आणि मग आपण पाहिलं की जे विरोधी पक्षात लोक आहेत, जे कोणी विरोधी पक्षासोबत राहतात आहेत, त्यांच्यावर ईडीची कारवाई मोठ्या प्रमाणात झाली आणि माननीय सुप्रीम कोर्टाला याच्यात हस्तक्षेप करावा लागला आणि ईडीच्या अधिकाऱ्यांना फटकारावं लागलं, हे सुद्धा आपण पाहतो आहे. त्यामुळे कायद्याचा दुरुपयोग होऊ नये, जे होतो आहे त्याला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून ही चिंता आम्ही लोकांनी व्यक्त केलेली आहे.
हिंदी पर हिंदी में जानना चाहेंगे कि यार जिस तरीके से ये कानून अब पास हुआ है विधानसभा में.